पायऱ्या चढत मी सोनियाच्या, पायऱ्या चढत मी सोनियाच्या.
जय शिवराय मित्रांनो, कोकणी हरेश या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणि शुभ सकाळ. आणि आज बहुतेक आज आपला नांगरकीचा लास्टचा दिवस असेल, जेणेकरून आज आहेत ना माणसं मला भेटलेत. माणसं आज आहेत आपल्या इथं 5-6 तरी आहेत माणसं. तर आपल्याला आज नांगरकी भरपूर आहे. काल अर्धा तारसा फोडून ठेवला आहे आणि आता वाजलेत, आज जरा लवकरच आलो, रात्री <laughs> झोपलोच नाही. 6 वाजताच उठलो मी. त्यानंतर मग लवकर सगळं आवरून आलो. आता बघितलं बैलांना जरा आपला हे घेऊन आलो खायला. ती डाळची भाजी आहे ना, ती मोठी झाली होती, ती कापून आणलं ना ते आकाने त्या, तर तिने दिला नाही. तर बघितलात तुम्ही पिशवीत एक पिशवी होती कोंड्याची, ती वरच ठेवली आधी, ती नंतर घालायला लागेल. आधी सध्या हा आहे तो मी घालतो. आणि चरणीत अजून पण त्यांच्या पेंडा आहे, पेंडा आहे. तर हे काय खातील का नाही काय माहीत नाही, बसले होते हे बघा. तर आता यांना घेऊन जाते वेळी मला अशीच घेऊन जायला लागणार, कारण यांचे टोके आहेत तिकडे खालीच आहेत, बसलेत, बघतो खाते. अजून पण त्यांच्या चरणीमध्ये पेंडा आहे. तर चला मित्रांनो, आता लवकर लवकर जाऊया, कारण की टाइम आज टाइम करून चालणार नाही आपल्याला. लवकर जातो घेऊन. तर चला. तर मला आहे ना मित्रांनो पायाला इथे लागले, ते बघा खाली आहेत ना लागले, काल भरपूर दुखत होते. ते माती वगैरे गेले की भरपूर दुखतात. मी आज नवीन सॉक्स आणले, चांगले जाडे आहेत, जेणेकरून पायाला काय होणार नाही.
रात्री मी व्हॉट्सअपला एक स्टेटस टाकला होता, आई लावत होती इथं पायाला मलम. त्यावरती खूप जणांचे कमेंट आलेत, मॅसेज आलेत, पण मी काय भरपूर जणांचे, बहुतेक तरी पण 300 जणांचे असतील, तर मी काय एक दोघांनाच रिप्लाय दिलेत, बाकी जणांना दिलेत नाही, कारण की मला लेट झालं होतं. त्यांना पण देतो, असं काय आपण इग्नोर कुणाला करत नाही. ह्याला आहे ना इथं फडका बांधावा लागेल, इथं रशी बांधली तर मग टेन्शन नाही, कारण की खाली चिखलात जाणार नाही. तर चला आता लवकर लवकर जाऊया. आपण जागेवर बसलो तर वाट लागेल आज आपल्याला, काय पण करून आज नांगरकी करायचीच आहे. तर चला लवकर लवकर जाऊया. तर हा बघा मित्रांनो, आता हा बघा हा एवढा इकडच्या साईडचा बाकी आहे, इथं बाकी आहे आणि या इथे बाकी आहे. हा एक वरा आपला झाला होता, तर अर्धा बाकी आहे, त्या साईडला पूर्ण झाला आहे फोडून, हा फक्त बाकी आहे. आता ह्याची एवढ्या पूर्ण ह्याची चिखल वगैरे करायची आपल्याला, 3 तास करायचे ह्याच्यावरती. तर लवकर लवकर 9 वाजायच्या आधीच आपल्याला पूर्ण हा फिनिश करायचा आहे. त्यानंतर मग वरती आहे बाकी, तो पण करायचा आहे आजच, काय आहे तो आज पायाला वगैरे बघा. तर चला लवकर लवकर. तर आता आहे ना मित्रांनो झालाय तो दारचा आपला फोडून झाला बघा, पूर्ण पुरा घेतलाय त्या साईडने, पूर्ण त्या बांधापासून ते ह्या बांधापर्यंत पुरा घेतलाय, कारण की आपला टाईम तेवढा लवकर होऊन जातं. त्याच्यामुळे पाणी बघा किती आहे बघा, या शेताडीत पूर्ण पाणी फिरवलं आहे. त्या तिथं बांधले, तिथं बंद करून ठेवलं आहे आणि इकडून चालू ठेवलं आहे, आणि इकडनं बघा इकडं पाणी बघा, इथं बघा काल लावलेलं ते थोडं उपटलेत, थोडे आवे गेलेत तिथून. तर आता इकडून मी आता सध्या ह्या साईडला पाणी फिरवलं. आता चहा पितो थोडा. आमचे नांगरी आज पुन्हा ते तात्या आलेत. हे बघा पाणी फुल आहे. मी आता जातो चहा पियाला, जरा चहा पितो आणि नंतर आपल्याला ह्याची चिखल वगैरे करायची आहे. 2 तास फिरवायचे आहेत अजून. 8:45 वाजले, लवकर लवकर.
पॅक मारले का माझे पावसात ना.
तिकडे बघा आता त्या साईडला पूर्ण झाले आपले चिखल आणि आता वाजलेत 11 झालं. तर वरच्या ह्याच्यात सोंड्यात तिथं दाढ खाण्याच्या त्या दारसा वगैरे तिथं आहे, दारसा वगैरे फोडायचा आहे, तर त्याची पण आपण आत्ताच फिनिश करूनच टाकू.
बसत नाही. जरा.
अजून 2 तास आहेत आता, लवकर लवकर करू आणि नंतर मग संध्याकाळी काही आता धरायचं ना आपला झाला होईल मग, तर एकदाच करून टाकू. आणि आता इकडे भाकरी खात आहेत बघा,
हा, माणसं माणसं तुझं झालं सर. चल.
भुर्जी आहे भुर्जी, आज भुर्जी आहे आणि सुकट.
हा? मिरची मिरची टाकली.
कामिनी नाही तर नाही. मग तुम्ही आपली बरोबर हात उपाशी कोण आपला देत.
देत असेल त्या लोकांना,
हा?
देत असेल लोक.
खाऊया आता लवकर लवकर भाकरी. या भाकरी खायला. मस्त आहे बघा.
का दे वतारे बितारे.
झाला त्याला तर देत.
ना आपल्याला तो उपाशी ठेवणार नाही कोणाला.
होतो. एक दिवस माणूस येतो आणि एक दिवस येत नाही तो.
तुम्ही पण नव्हते ना?
मग तुम्ही कुठे होतात?
मी ना मग कधी?
ए, खायला नको जाऊ.
चल पुढे
जा.
चल.
जा. जा.
पायऱ्या चढत मी सोनियाच्या, पायऱ्या चढत मी सोनियाच्या. सजना तुम्ही सोडा माझा हात, शंकरा माझ्या सजना तुम्ही सोडा माझा हात. बोला गो.
साधना बाजा वाजवत.
सोडा सोडा हात मला जाऊन द्या घरी, सोडा सोडा हात मला जाऊन द्या घरी, सोडा सोडा हात मला जाऊन द्या घरी, सोडा सोडा हात मला जाऊन द्या घरी. देवाची पडडी राहिली तुम्ही सोडा माझा हात, देवाची पडडी राहिली तुम्ही सोडा माझा हात.
बूट बीट असं हातात घेऊन.
शंकर माझ्या सजना तुम्ही सोडा माझा हात, शंकर माझ्या सजना तुम्ही सोडा माझा हात.
माझ्या सजना तुम्ही सोडा माझा शंकरा माझ्या सजना तुम्ही सोडा माझा. सोडा सोडा हात मला जाऊन द्या घरी, सोडा सोडा हात मला जाऊन द्या घरी, सोडा सोडा हात मला जाऊ द्या घरी, सोडा सोडा हात मला जाऊ द्या घरी. देवाचा दुडरे, सोडा सोडा हात मला जाऊ द्या घरी, सोडा सोडा हात मला जाऊ द्या घरी. देवाचा दुडवा राहिला तुम्ही सोडा माझा हात, देवाचा दुडवा राहिला तुम्ही सोडा माझा हात. देवाचा दुर्वा राहिला तुम्ही सोडा माझा. शंकरा माझ्या सजना तुम्ही सोडा माझा हात, शंकरा माझ्या सजना तुम्ही सोडा माझा हात. शंकरा माझ्या सजना तुम्ही सोडा माझा, शंकरा माझ्या सजना तुम्ही सोडा माझा. करते मी सोनियाच्या पायऱ्या चढते मी सोनियाच्या
मंदिरात जाते मी शंकराच्या, मंदिरात जाते मी शंकराच्या,
मंदिरात जाते मी शंकराच्या मंदिरात जाते मी
मी शंकराच्या.
मंदिरात जाते मी शंकराच्या मंदिरात जाते मी शंकराच्या.
दुर्वा वाईते मी शंकराला, दुर्वा वाईते मी शंकराला,
बेल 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 वाहते मी शंकराला, बेल वाहते मी शंकराला,
बेलवाईते मी शंकराला, बेलवाईते मी शंकराला.
बेल वाहते मी शंकराला, बेल वाहते मी शंकराला.
पर्या चरते मी सोनियाच्या, पर्या चरते मी सोनियाच्या,
पायऱ्या चढते मी सोनियाच्या, पायऱ्या चढते मी सोनियाच्या,
पर्या चरते मी सोनियाच्या, पर्या चरते मी सोनियाच्या.
पायऱ्या चढते मी सोनियाच्या, पायऱ्या चढते मी सोनियाच्या.
मंदिरात जाते मी, जाते मी गणपतीच्या मंदिरात जाते मी गणपतीच्या.
मंदिरात जाते मी गणपतीच्या मंदिरात जाते मी गणपतीच्या.
दुर्वा वाईते मी गणपतीला, दुर्वा वाईते मी गणपतीला.
दुर्वा वाहते मी गणपतीला, दुर्वा वाहते मी गणपतीला.
पायऱ्या चढते मी सोनियाच्या, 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 पायऱ्या चढते मी सोनियाच्या. मंदिरात जाते मी गौराईच्या, मंदिरात जाते मी गौराईच्या, मी गौराईच्या मंदिरात जाते मी गौराईच्या, मंदिरात जाते मी गौराईच्या, मंदिरात जाते मी गौराईच्या, चिडवाईते मी गौराईला, चिडवाईते मी गौराईला, चिडवाईते मी गौराईला. चला आता.
आणि फायनली मित्रांनो आता झालं आहे आपलं नांगरून आणि आता वाजले 1:30. आणि एवढ्या वर्षातून मी आहे ना पहिल्यांदाच एवढा टाईम बैल शेतामध्ये ठेवलेत. 1:30 वाजेपर्यंत कधीच नाही ठेवले होते, कधीच नव्हते अजूनपर्यंत. आज जरा माणसं वगैरे जास्त होती आणि त्याच्या आधी तुम्ही बघितलात मी बैलांना खाणं वगैरे जास्त घालून आलेलं आधीच, कारण की मला आज आपल्याला टाईम होईल म्हणून, तर त्याच्यामुळे. तर आता सुटलेत आणि मी आता सोडायचं बाकी आहे. बघा कशा उभे आहे, वाट बघतोय. चालू. आणि आता पुढच्या वर्षी डायरेक्ट, आता काय परत नांगर की नाही, आता पुढच्या वर्षी सुटले नांगर. तरी आज चांगले आमचे लास्टपर्यंत टिकले. आज काय जास्त बाहेर वगैरे काही काढलं नाही, 2 असतील. काय रे थांब, हॅलो आगे धर खा, अर्धा तोड. हां तुला धर, आगे. अर्धा तोड. <laughs> धर आगे आगे इकडचा घे, जा चल जा चरायला. आणि आता गेले चरायला, आता मी पण जातो जेवायला, जेवून वगैरे. बाकी इकडे आता नंतर येतील बायका, त्या आता जेवायला गेलेत. इथं जवळ आहे म्हणून काय नाही, आपला शेत आहे इथं जवळ आहे म्हणून येऊन जाऊन होतं. तर आता आपण नांगर वगैरे पूर्ण चांगले धुवू, त्यानंतर मग भेटू. चला आता बैल गेले चरायला, मी आता जातो जरा ढोरं सोडतो आणि नंतर मग दिवसभर आता काय चरायचं, आता काय नांगर आपल्याला कधी धरायचं नाही आता, तर डायरेक्ट पुढच्या वर्षी भेटू. चला अजून लावणी इथं बाकी आहे, लावायला येऊ नंतर. चला.
आता आहेत ना नांगर वगैरे धुवून झालेत, हे बघा धुवलेत नांगर, पूर्ण बांधून वगैरे ठेवले दोन्ही. तर आता ठेवू आपण आपल्या वाड्यामध्ये ठेवू त्यांना. आहे जागा भरपूर आहे ठेवायला चांगली, तर ठेवू. आता मी जातो जेवतो वगैरे, नंतर पुढे बघू लावणीला येऊ.
रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही. सुकले भाकरीला पाण्यासारखा.
आता आपली लावणी वगैरे आटपले आणि आता बघितला तुम्ही आज आपला शेवटचा दिवस होता. तर आता आहे ना हा मी खाना आणलाय बैलांना. काल पण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलात तर पूर्ण अर्धा काल भरपूर खाल्ले, तरी पण आज आहे आपल्याला संपवायचाच आहे. तर आज पूर्ण भिजवतोय सगळा, मग आपण नंतर घालू. तर आता भिजवतो मी लवकर लवकर. बघा कोंडा पहिले असे नांगर सुटले ना तर आम्ही पहिले लवकर येऊन असे लाडू बनवून ठेवायचे, नंतर मग ते घालायचे त्यांना. हा काय एवढा काय ते खाणार नाही, मला तर नाही वाटत, कारण की आता चरून पण येतील म्हणून एवढा खाणारच नाही. आपल्याला अर्धा लांगड्याला पण द्यायला लागेल, लांगड्याला बाकीच्या दुसऱ्या ढोरांना पण देऊ आपण. एवढा खाऊन खाऊन जामणार आहेत ते. आता ठेवूया, नंतर आपण जाऊ आणायला. मी घरी गेलो, फ्रेश वगैरे झालो, आणि आलो. तर आपला आज मालवणी होती, तर मालवणीला वडापाव होते, वडापाव घेऊन आलो होतं. व्हिडिओ करायला काय जमले नाही, पाऊस भरपूर आला त्यावेळेस, खातेवेळी नाश्ता करत होतो तेव्हा पाऊस भरपूर आला. तर आता झालंय पूर्ण, आता बघूया, आता घेऊन येतो मी आधी तिकडे तात्या घेऊन गेले चरायला, नंतर मी येतो. आधी आपला वाडा बघा कसा मी मगाशी धुला, पूर्ण साफ करून टाकला. हा बघा पाण्याने पूर्ण धुलाय. हे आपल्या बैलांचं आहे.
तर चला आधी तिकडे बघूया झालाय का लावून, कारण की थोडा लावत होत्या त्या वहिनी आहेत. तर आता बघ दाखवतो मी थोडा. झालाय वाटतं ना, हाय थोडा काय. आणि हे काय कण मला वाटत नाही कोंडा भिजवलेला, कारण की फुगलेत बघा कसे, पोट भरलाय त्यांचा, चालवत नाही एवढं फुगलेत. ती बुल आहे तो ह्याला मारायला जातो बघा, लांगड्याला, आपल्या लांगड्यावर तो मारायला जातो. हे चल चल चल, तो बघ तिकडे गेला, बघ तिकडे गेला, चल. कालू बघा कसा करताय, कालू बघा मस्ती तिथं बांधली होती तर त्याला वास आलाय त्याचा. तो तिकडं आहे लांगड्या. हे बघा हा कालू बघा मारायला जाते. ए मी इथं हाय काय, त्याला मारायला जाते. चल तिकडे घरी चल चल. इकडे लावून पण आता आटपलेलं आहे आणि आता सगळे चाललेत घरी. माणसं कमी झाली.
चौकी चौकी.
इकडे बघा आधी काकूला बघा, <laughs> मच्छिंदर बघल नाही.
हम्म.
तर आता आपली लावणी आटपलेली आहे, आज झाली मालवणी. आणि आता मी चाललोय तिकडे जरा कोंडा घालायला, बैलांना भिजवलाय तो. आणि तिकडे लास्ट आता पुढच्या वर्षी काय आमच्या आकाश शेतावर येईल काय माहीत नाही. आज कशी ते ह्या वर्षी कशी तरी जेमतेम आली. इकडे बघा
शेत लावला.
शेत लावला आणि आता शेत लावला न कसा तरी. तर चला, कारण की तिच्या पायान पण तिला होईत नाही. आमचे सगळे आजारी पेशंट होते. आज आई पण आजारी होती आणि आका पण. तर आता आहे ना मी इथं वाड्यातच त्यांना घालतो, म्हणजे चांगले खातील आरामात, तिथं पावसात भिजण्यापेक्षा. हे बघा एकाला घातलंय, अजून आलेच नाही बाकीचे. सगळी माझ्याकडे आलीत, मी काय घेतलं माझ्या हातीत काय आहे, सगळी आली. ते बघा साईर, चला अरे तुझ्या जागेवर चल, चल कालू चल तिकडे चल. तो बघ बावटा खाते, तुमचा हात पोट भरलाय तर काय खाणार हो तुम्ही. त्याला मारू नको रे कालू, कालू आमचा डॉन आहे. हा हा तिला नका, तिला नका, तिला तिकडे घ्या. म्हातारा कुठे आहे आपला म्हातारा? ए ए हा मी बोललो होतो ना हे खाणार नाही, कारण यांचे पोट एकदम फुल झाले. बघा हे तरी पण थोडे थोडे खात आहेत. हा याने तर काय आशाच सोडला खायचे, तर नाही खात. त्याचा मग ह्याला दिलाय. हा बघा, हा एक खात, हा इथे एक खाते, ते पण थोडे थोडे खात आहेत. हे बघा कसे खात आहेत. आता मला वाटतं लंगड्याला मदत करायची गरज आहे, लंगड्याच मदत करील ना. अजून तिथं एक गमेला आहे अजून. आणि हे बघा सगळी इकडे बघताय, ह्यांना पण आज देऊ. मी लाडू करून दिला ना तर बरोबर खातो. आता बघा मच्छर भरपूर चावायला लागले.
आता बघा, त्या घमेलात पण तोच आहे आणि माझ्या हातात पण तोच आहे. आता बघा इकडे धर. आता बघा बरोबर काही. हे बघा, असा हेरडा आहे. तू काय बघताय? तर चला आता bye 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 tata, मी चाललो घरी. काय होता? तर मित्रांनो, आता सगळा बघितलात पूर्ण आपली व्हिडिओ कशी होती ती. अशा प्रकारे आजची आज आपली लावणी वगैरे झाली. तर आज मालवणी होती. आज पूर्ण आपला आटापला, आता काय फ्री. आता फक्त ढोरं वगैरे घेऊन जायचं असतं तोच दररोज, बाकी काय नाही. ते आपण आपण व्हिडिओ करत राहू आणि असाच तुमचा प्रेम राहू द्या. आणि सध्या व्हिडिओना फुल सपोर्ट करताय, तसाच पुढेही सपोर्ट करत राहा. आणि आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, tata.